खरं तर दिघावासियांनी फ्लॅट खरेदी करण्यापूर्वीच कागदांची नीट पडताळणी केली असती तर त्यांच्यावर कदाचित हे संकट ओढवलंच नसतं. त्यामुळे फ्लॅट किंवा घर खरेदी करण्यापूर्वी कोणकोणत्या कागदपत्रांची चौकशी करणं आवश्यक आहे, आपण त्याच्यावर एक नजर टाकूया. IOD intimation of disapproval, त्यासोबतच इमारतीच्या जागेचा 7/12चा उतारा. 7/12च्या उतार्यावर कोणताही बोजा किंवा कूळ असता कामा नये. विकासक आणि जमीन मालकामधील करारनामा, तसंच विकास करारनामा हा नोंदणीकृत असावा. बिगर शेती आदेश अर्थात NA ची ऑर्डर या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. पालिका, जिल्हा परिषद किंवा तत्सम यंत्रणांकडून बांधकाम परवाना देखील गरजेचा आहे. पालिका, जिल्हा परिषद किंवा तत्सम यंत्रणांकडून मंजूर केलेला नकाशाही आवश्यक आहे. FSI आणि TDR प्रमाणपत्र, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला, भोगवाटा प्रमाणपत्र, या सगळ्या गोष्टी फ्लॅट खरेदी करताना आपण तपासून घ्यायला हव्यात.